नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम इथं मिळणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटीचं जे काही पॅकेज आहे इथं मंजूर झालेलं आहे. तर आता शेतकऱ्यांना 32,500 रुपये शेतीसाठी मिळणार आहे, पीक विम्यासाठी 17,000 रुपये, त्यानंतर इतर कामासाठी 10,000 रुपये. तर या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. त्याचं जे काही चार्ट आहे ते आपण इथं बघणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर याचे जे काही पैसे आहेत ते आता तुम्हाला कधी मिळणार आहे या संदर्भात सुद्धा माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम आपण जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ते सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर या पहिले दाखवलेले आपल्याला प्रकार, मदतीचा तपशील, प्रति हेक्टर मदत, त्यानंतर नोंद म्हणजे स्रोत. तर आता एकूण नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिली जाणारी मदत, तर एका शेतकऱ्यांग्रस्तांना जी काही मदत इथं मिळणार आहे. तर आता यामध्ये 6,175 कोटी जे काही राज्य सरकारकडून इथं जाहीर झालेले आहे. तर आता यामध्ये कोरडवाहू शेतकरी, तर आता ज्यांचं कोरडवाहू आहे शेतकऱ्यांसाठी मदत 18,500 रुपये प्रति हेक्टरी. ज्या शेतकऱ्यांचं कोरडवाहू आहे तर अशा शेतकऱ्यांना 18,500 रुपये प्रति हेक्टरी मदत इथं जाहीर झालेली आहे. तर आता तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ज्या बँक पासबुकला तुमचं आधार लिंक आहे तर त्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होणार आहे. हंगामी म्हणजे की हंगामी बागायतदार शेतकरी, हंगामी जर असेल बागायती शेतकरी आहे तर अशा शेतकऱ्यांना 27,000 रुपये प्रति हेक्टरी. तर बागायती जे काय आहे तर आता त्यामध्ये दोन आहे, एक बागायती शेतकरी म्हणजे कायम बागायती म्हणजे नेहमीसाठी त्यांचं बागायत सुरू राहते, तर अशांसाठी 32,500 रुपये प्रति हेक्टरी. आणि हंगामी ज्याचा हंगामी असेल तर त्या बागायती शेतकऱ्यांसाठी 27,000 रुपये. त्यानंतर बियाणे व इतर कामासाठी सर्वसाधारण मदत जी की 10,000 रुपये प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. त्यानंतर पीक विमा जे काही पीक विमा शेतकरी आहेत विमाद्वारे मदत, तर विमाद्वारे किती मदत दिली जाणार आहे? 17,000 रुपये प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना इथं मदत दिली जाणार आहे. तर आता टोटल जे आहे राज्य सरकारचे एकूण मदत पॅकेज जे की इथं 31,628 कोटी सरकारकडून जाहीर झालेले जे काही पॅकेज आहे तिथं आहे. तर आता जे की कोरडवाहू शेतकऱ्यांना 18,500 रुपये, बागायती हंगामी बागायती शेतकऱ्यांसाठी 27,000 रुपये, कायम बागायती शेतकऱ्यांसाठी 32,500 रुपये, बियाणे व इतर सर्व कामासाठी सर्वसाधारण मदत 10,000 रुपये, पीक विम्यासाठी 17,000 रुपये प्रति हेक्टरी. तर एवढी जी काही मदत आहे ती आता सर्व शेतकरी बांधवांना मिळणार आहे.
तर आता जर तुम्हाला पीक विमा पाहिजे असेल किंवा भरपाई तुम्हाला आधी काही कोणत्याच योजनेचा जर लाभ मिळाला नसेल तर कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्याला कळेल. त्यानंतर तुम्हाला कशाबद्दल व्हिडिओ पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.